नमस्कार. राज्यात पुन्हा पावसाला पोषक हवामान होत आहे. ढगाळ हवामानामुळे तापमानातही घट झालेली दिसत आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पुढील 2 ते 5 दिवस पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी 2 दिवस उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. तर लातूर, धाराशिव, नांदेड जिल्ह्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यातील 2 दिवसानंतर पावसाला पोषक हवामान राहण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही भागात पावसाला पोषक हवामान आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर यवतमाळ, वाशिम आणि वर्धा जिल्ह्यात शुक्रवार ते रविवार असे 3 दिवस पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच नागपूर, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. तुम्हाला ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्यांसाठी आपली चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.